Ahilyanagar जिल्ह्यात या तालुक्यात आणखी एक एमआयडीसी होणार, उपमुख्यमंत्री शिंदेंची घोषणा. मंडळी, Ahilyanagar जिल्ह्यासाठी एक खुशखबर आहे. Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यात नवी एमआयडीसी उभी राहणार आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीच याबाबत संगमनेरमध्ये येत मोठी घोषणा केली आहे. संगमनेर येथे रविवारी एकनाथ शिंदे यांची सभा झाली. यावेळी संगमनेर तालुक्यात एमआयडीसी व्हावी, महिला आणि बाल रुग्णालय, आरटीओ कार्यालय, जलशुद्धीकरण प्रकल्प, छत्रपती शिवाजी महाराजांचे संगमनेर बसस्थानक परिसरात होणाऱ्या अश्वारूढ स्मारकासाठी वाढीव जागा मिळावी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व्हावे आदी मागण्या आमदार खताळ यांनी केल्या. यातील बहुतांशी मागण्या शिंदे यांनी लगेचच मंजूर केल्या. एमआयडीसी बाबत विशेष भर दिला जाईल असे ते म्हणाले. यासोबतच शिंदे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबतही वक्तव्य केले. महायुती सरकारवर जनतेने विश्वास दाखवला आहे, त्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही. आमच्या अजेंड्यात शेतकरी कर्जमाफीचा विषय होता, त्यामुळे महायुती सरकार शेतकरी कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही असा ठाम विश्वास एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. त्यामुळे शेतकऱ्यांनाही लवकरच खुशखबर मिळेल अशी आशा आहे.